हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या नंबरवरचा मेसेज. दर रात्री झोपायच्या आधी आई एक सवय पाळायची. मोबाईल हातात घ्यायचा, संपर्क यादी उघडायची आणि एकाच नंबरवर मेसेज पाठवायचा, तू ठीक आहेस ना? ती हे गेली तीन वर्षं करत होती आणि मी तिची मुलगी. आधी लक्षच दिलं नाही. पण एक दिवस रात्री पाणी प्यायला उठले तर पाहते, आई खिडकीजवळ बसलेली, फोनच्या स्क्रीनकडे बघत आहे. तिच्या चेहऱ्यावर पिवळ्या प्रकाशात थोडंसं दुःख आणि थोडी वाट पाहण्याची भावना होती. मी विचारलं, आई, कोणाला मेसेज करतेस इतक्या रात्री? ती थोडी गोंधळली. हसल्यासारखं करून म्हणाली, अगं, जुनी मैत्रीण आहे, बरी आहे का ते विचारलं. माझ्या मनात काहीतरी खटकून गेलं. कारण ती उत्तर मिळेपर्यंत स्क्रीनकडे पाहत बसली होती आणि उत्तर कधीच आलं नाही. दिवस गेले. आई पूर्वीसारखीच दिसायची, पण तिचं मन कुठेतरी दुसरीकडे अडकलेलं होतं. ती एकटीच जेवायची, घरात मंद गाणी लावायची आणि संध्याकाळी त्या एका नंबरकडे बघत बसायची. एकदा मी तिचा फोन घेतला आणि पाहिलं. त्या नंबरवर गेल्या तीन वर्षांपासून दररोज तू ठीक आहेस ना? हाच मेसेज पाठवला गेला होता. पण एकही उत्तर नव्हतं. मी थोडी घाबरले. मनात शंका आली, कोण असेल हा? कुठलातरी जुना परिचय? एखादं गुपित? मी विचारायचं ठरवलं. पण आईचा शांत चेहऱ्यावरचं हसू बघून शब्द घशातच अडकले. एक दिवस घरात साफसफाई करताना जुन्या पेटीत एक फोटो सापडला. आई, बाबा आणि त्यांच्याबरोबर एक मुलगा. मी फोटो पाहिला आणि थोडं थांबले. हा कोण? मी विचारलं. आईच्या हातातून कप पडला. काही सेकंद ती काही बोललीच नाही. नंतर हळू आवाजात म्हणाली, तो तुझा भाऊ होता, आर्यन. माझं हृदय धडधडलं. भाऊ? पण मला तर माहितीच नव्हतं. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तो तुझ्या प तुझ्यापेक्षा मोठा होता. एक अपघात झाला आणि वाक्य अपुरंच राहिलं. ती परत खिडकीकडे पाहायला लागली.
त्या रात्री मी तिचा फोन घेतला आणि त्या नंबरवरचा सिम तपासायचं ठरवलं. नंबर जुना होता, पण अजूनही ॲक्टिव्ह दाखवत होता. मी नेटवर्क कंपनीत काम करणाऱ्या एका मित्राकडे विचारलं. त्याने सांगितलं, हा नंबर आता कोणाच्याही नावावर नाही. सिम बंद आहे, पण कधी कधी सिग्नल दाखवतो. कदाचित सिस्टीम गडबड. माझ्या अंगावर काटा आला. आई ज्या नंबरवर दररोज मेसेज करत होती, तो नंबर आर्यनचा होता. ती अजूनही त्या जुन्या सिमवर मेसेज पाठवायची आणि तिला वाटायचं, माझा मुलगा तिकडे कुठेतरी हे वाचतोय. त्या रात्री मी तिच्या खोलीत गेले. आई पुन्हा फोन हातात घेऊन बसली होती. स्क्रीनवर "तू ठीक आहेस ना?" लिहिलं होतं. मी तिच्या शेजारी बसले. "आई, आर्यन नाही आता ना?" ती काही बोलली नाही. फक्त म्हणाली, "माहिती आहे गं. पण प्रत्येक आईच्या मनात एक कोपरा असतो, जिथं ती वास्तव मानत नाही. मला फक्त असं वाटतं की कधीतरी तो मेसेज बघेल आणि परत उत्तर देईल, आई, मी ठीक आहे." माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी तिचा हात धरला. त्या क्षणी मला जाणवलं, आई कोणालाही गमावत नाही, ती फक्त त्याच्याशी बोलायची पद्धत बदलते. दोन दिवसांनी काहीतरी अजब घडलं. आईने नेहमीप्रमाणे मेसेज पाठवला, "तू ठीक आहेस ना?" पण या वेळेस स्क्रीनवर "मेसेज डिलिव्हर्ड" असा संदेश आला. ती थबकली. माझ्या अंगावर काटा आला. ती काही क्षण फोनकडे बघत राहिली आणि काही मिनिटांनी एक मेसेज परत आला, "हो आई, मी ठीक आहे." आईच्या हातातून फोन खाली पडला. मी पटकन उचलला, पण नंबर अजूनही अननोन दाखवत होता. मी नेटवर्क तपासलं, सिम बंद, नंबर नोंदणी नाही. आईच्या डोळ्यात अश्रू आले, पण चेहऱ्यावर हलकंसं हसू. ती म्हणाली, "मी म्हणालेच होते, तो वाचतोय." दुसऱ्या दिवशी सकाळी आई उठली नाही. तिच्या मोबा हातात मोबाईल होता. स्क्रीनवर शेवटचा मेसेज दिसत होता. आई म्हणत होती, "मला आता काळजी नाही, तू ठीक आहेस ना?" उत्तर, "हो आई, तू पण शांत राहा."
मी फोन हातात घेतला आणि काही क्षण त्या स्क्रीनकडे पाहत राहिले. आसवं गळत होती, पण मनात एक वेगळी शांती होती. त्या दिवसानंतर मी दर महिन्याला एकदा त्या नंबरवर मेसेज पाठवते. आई, तू ठीक आहेस ना? उत्तर कधी येत नाही, पण आता मला माहिती आहे. कधी कधी काही नंबर फक्त सिग्नलसाठी नसतात, ते भावनांच्या पलीकडचं एक अदृश्य नातं जोडतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.